अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर दिनांक 25 या रोजी रात्री 8:30च्या सुमारास मोहोळ आळंदी राष्ट्रीय महामार्गावर भैरवनाथवाडी नजीक नॅशनल हायवेने चालू असलेल्या रस्त्यावर खोदकाम करून मुरूम उकरून टाकल्यामुळे ऊस तोडणी करणारा ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी होऊन आतमध्ये बसलेला कामगार जागीच ठार झाला व 4 कामगार जखमी झालेत. सदर अपघातामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याने एकेरी वाहतूक सुरू झाली. यावेळी तपकिरी शेटफळे येथील एक तरुण मोटारसायकल चालकास चारचाकी वाहनाने त्याला धडक दिल्यामुळे तो जागीच ठार झाला. हायवेवर प्रवाशांना कुठल्याही सुखसुविधा न देता पेनूर येथे टोल वसुली सुरू झाली आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स व क्रेन आणणे जबाबदारी असताना तशा सूचना पोलिसांनी करून सुद्धा टोल नाक्याच्या कंपनीने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे या ॲक्सिडेंटला जबाबदार त्यांना धरून टोल नाक्याचे प्रमुख शर्मा यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली भाऊ हळणवर यांनी केली. अन्यथा नारायण चिंचोली येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे.
नारायण चिंचोली येथील भैरवनाथवाडीजवळ नॅशनल हायवेने खोदकाम केल्यामुळे रात्री हकनाक 2 जीव या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन 2 जीव गेलेले आहेत. हे नॅशनल हायवेची या कामकाजाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण याने रस्ता चालू रस्ता बंद करून त्यावरती मुरुम उचलून फेकल्यामुळे अंधारात दिसलं नसल्यामुळे ट्रॅक्टर पलटी होऊन त्या ठिकाणी ऊस तोडणी मजुराचा मृत्यू झाला. तसेच हा रस्ता ब्लॉक झाल्यामुळे पलीकडच्या रस्त्याने एक ओव्हरटेक करत असताना एक आमच्या तपकिरी शेटफळ येथील एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या नॅशनल हायवे या खोदकामाला जबाबदार असणाऱ्या नॅशनल हायवेच्या व पेनूर येथील टोल नाक्याच्या प्रमुखावर 302चा गुन्हा दाखल करावा, अन्यथा नारायण चिंचोली येथे भव्य रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत.